नमस्कार मित्रांनो, मी वैभव कुलकर्णी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण एका व्यावसायिक मुद्द्यावरती हा व्हिडिओ बनवणार आहोत. हा आजचा व्हिडिओ जो आहे खास आपल्या व्यावसायिक मित्रांसाठी बनवणार आहोत. मित्रांना अनेक व्यवसायांमध्ये तोंड द्यावं लागतं. मग हा व्हिडिओ बनवत असताना मित्रांनी आपली कुंडली हातामध्ये घ्या. आपल्याला ज्या अडचणी येतात त्या अडचणी कशामुळे येत असाव्यात, आपल्या कुंडलीमध्ये असं काय आहे की त्यामुळे आपल्याला अडचणी येत असतील, तर त्या गोष्टींबद्दल मी आज थोडीशी माहिती तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. कदाचित हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, दोन प्रकारे कुंडली काम करते. एक असते आपली जन्मकुंडली, परंतु प्रत्येक वेळी जन्मकुंडली काम करते का, तर नाही. मित्रांनो, एक असते जन्मकुंडली आणि एक असते गोचर कुंडली. गोचर कुंडली हे प्रोफेशनलिस्ट ज्योतिषी जे असतात त्यांच्या डोक्यामध्ये असते, जी तुम्हाला कधी दिसत नाही. जन्मकुंडली मात्र तुमच्या समोर असते आणि गुरुजींच्या हातामध्ये असते. आणि जी करंट कुंडली किंवा ज्याला गोचर कुंडली म्हणतात ती त्यांच्या डोक्यामध्ये असते आणि त्यांना दिसत असते ती की कोणता ग्रह कुठे आहे. त्याला आम्ही करंट कुंडली किंवा गोचर कुंडली असं म्हणतो. चला मित्रांनो, तर जाणून घेऊयात की कशा पद्धतीने कुंडली काम करते. तर मित्रांनो, आपल्या कुंडलीमध्ये दोन पद्धतीने काम केलं जातं. आपल्या कुंडलीमध्ये वेगवेगळे अंक दिलेले असतात, विशेषतः लग्न कुंडली बरं. आता तुम्ही म्हणाल, गुरुजी व्यवसायासाठी कुंडली बघायची आहे आणि तुम्ही लग्न कुंडली कशासाठी बघतायत? नाही मित्रांनो, लग्न कुंडली म्हणजे जन्मकुंडली. लग्न ह्या शब्दाचा अर्थ तिथे जन्म असा होतो. लग्न, जन्म किंवा क्षितिज. पूर्व क्षितिजावरती जन्माला येणारी जी राशी आहे किंवा आपल्या जन्मसमयी पूर्व क्षितिजावरती जन्माला येणाऱ्या राशीला लग्न राशी किंवा जन्म राशी असं म्हणतात. म्हणून त्याला जन्मकुंडली किंवा लग्न कुंडली असं म्हणतो आपण. मित्रांनो, ती लग्न कुंडली हातामध्ये घ्या. त्या लग्न कुंडलीचा आणि आपल्या विवाहाचा काहीही संबंध नाही. ती लग्न कुंडली किंवा जन्मकुंडली एकच असते. तर ती जन्मकुंडली जी आहे त्या जन्मकुंडलीमध्ये जे अंक आहेत मित्रांनो, ते अंक आहेत राशींचे.
ते स्थानांचे नाही आहेत, राशींचे अंक आहेत. आणि त्या कुंडलीमध्ये स्थानं वेगळी आहेत, त्यांना 12 स्थानं असं म्हणतात, त्यांना 12 स्थानं असं म्हणतात. तर मित्रांनो, या ठिकाणी मी एक फोटो दाखवणार आहे आपल्याला. या फोटोमध्ये स्थानं आणि 12 राशी त्या दाखवलेल्या आहेत. तर या ठिकाणी जे 2 नंबरचं स्थान आहे त्याला द्वितीय स्थान असं म्हटलेलं आहे. सप्तम स्थान, त्याचबरोबर तर मित्रांनो आपल्या कुंडलीमध्ये अर्थ त्रिकोण म्हणजे द्वितीय स्थान, षष्ठ स्थान आणि दशम स्थान या त्रिकोणाचा, त्याला अर्थ त्रिकोण असं म्हणतात. त्या स्थानाचा फार महत्वाचा रोल असतो. आणि तृतीय स्थान, सप्तम स्थान आणि एकादश स्थान म्हणजे लाभस्थान, याला उद्योग त्रिकोण असं म्हटलं जातं. यांचा विचार केला जातो. या 6 घरांचा वेगवेगळ्या पद्धतीने विचार केला जातो आणि व्यवसायातील अडचणी या बघितल्या जातात. अर्थात त्या वेगवेगळ्या पद्धतीने असतात, प्रत्येकाचा रोल वेगळा वेगळा असतो आणि हा त्या त्या तज्ज्ञ गुरुजींना माहिती असतो. मित्रांनो, त्यातील सर्वात महत्त्वाचं जे स्थान आहे ते दशमस्थान बरं. दशमस्थान हे आपल्या उद्योगाचं सर्वात महत्त्वाचं स्थान. त्याचबरोबर एकादश स्थान. एकादश स्थान म्हणजे काय? तर एकादश स्थान हे मिळणाऱ्या व्यवसायातून धन, व्यवसायातून मिळणारं धन, विविध लाभ, विविध पुरस्कार, बेनिफिट, सोर्स ऑफ इन्कम. त्यानंतर जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये बिझनेस करत असाल तर सातवं घर, याचा विचार आपल्याला करावा लागेल. आणि सर्वात महत्वाचं आणि जिव्हाळ्याचं ते म्हणजे द्वितीय स्थान, धनस्थान बरं, पैसा, आवक, हे म्हणजे द्वितीय स्थान, प्राप्तीचं स्थान, हे सर्वात महत्वाचं स्थान. अर्थात या सर्व गोष्टींचा आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागतो. तर मित्रांनो, गोंधळात पडू नका. या ठिकाणी 3 स्थानं फक्त जास्त लक्षात ठेवा. त्यामध्ये एक आहे दशमस्थान, दुसरं आहे लाभस्थान आणि तिसरं आहे द्वितीय स्थान. मित्रांनो, कुंडलीतील लिहिलेल्या अंकांकडे जाऊ नका. कुंडलीत जी लिहिलेली अंक आहेत त्या तुमच्या राशी आहेत.
स्थानं मात्र वेगळी आहेत, ती तुम्हाला मी या ठिकाणी इमेजच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहे, ती तुमच्या लक्षात येतील. दशमामध्ये, एकादश स्थानामध्ये आणि द्वितीय स्थानामध्ये आपल्या कुंडलीमध्ये अशुभ ग्रह, पापग्रह यांची स्थिती कशी आहे हे बघणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या स्थितीवरूनच आपल्याला उपाययोजना कराव्या लागतात किंवा त्या घरांचे जे स्वामी आहे त्यांचे उपाय या ठिकाणी करणं गरजेचं असतं आणि यावरतून आपली कुंडली ठरते. खरं तर मित्रांनो, हा सगळा विषय प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल पत्रिका अभ्यासूनच करणं गरजेचं असतं. अशा पद्धतीच्या व्हिडिओजमधून सर्वांना वेगळं एकत्रित मार्गदर्शन करणं खरं तर कठीण आहे, परंतु ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की कशा पद्धतीने आपल्याला व्यवसायाच्या माध्यमातून कुंडली पाहता येते. मित्रांनो, एकादश स्थान, दशमस्थान आणि द्वितीय स्थान या तीन स्थानांचा मुख्यत्वे विचार. दशमस्थानाचा विचार आपल्याला व्यवसायासाठी, दशमस्थानाचा विचार आपल्याला करायचा आहे लाभस्थान म्हणजे बेनिफिटसाठी, आणि द्वितीय स्थानाचा विचार या ठिकाणी करायचा आहे आवकसाठी आणि पैशासाठी. तर अशा पद्धतीने आपण पत्रिकेचा विचार या ठिकाणी करत असतो. आता मित्रांनो, ग्रहावै कर्मसूचकः असं शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे. ग्रहावै कर्मसूचकः, ज्या ज्या वेळेस अशा स्थानामधून अशुभ ग्रहांचं भ्रमण ज्या वेळेस होतं, अशुभ ग्रहांचं भ्रमण म्हणजे काय, तर करंट कुंडली, ज्याचा नेहमी उच्चार मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे, करंट कुंडलीमध्ये अशा स्थानांमधून ज्यावेळेस अशुभ ग्रह भ्रमण करतात त्यावेळेस ते स्थान अशुभ फळ देतात आणि हेच तर आपल्याला ज्योतिषांकडे जाऊन जाणून घ्यायचं आहे. खरं तर हे तुम्हाला घरच्या घरी कळणार नाही, कारण त्यासाठी एक्सपर्ट गुरुजी तुम्हाला पाहिजेत. त्यासाठी एक्सपर्ट गुरुजींना जाऊन विचारावं लागेल की कुठल्या स्थानातून कुठल्या ग्रहाचं भ्रमण सध्या चालू आहे, कारण ते आपल्याला चालू पंचांगामध्ये, आत्ता सध्या जे पंचांग आहे त्या पंचांगांमध्येच तुम्हाला पाहायला मिळेल किंवा एक्सपर्ट गुरुजींना विचारावं लागेल. तर या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला आपल्या कुंडलीमध्ये सध्या काय स्थिती आहे असं जाणून घेता येतं. अशा पद्धतीने आपल्या कुंडलीमध्ये काय स्थिती आहे अशी जाणून घेऊन उद्योग धंद्यामध्ये काय अडचणी आहे आपल्याला जाणून घेता येतील. मित्र हो, अशा पद्धतीने आपल्या कुंडलीतील पत्रिकेचे विश्लेषण तुम्हाला हवे असेल तर आमच्या ऑफिसला आपण नक्की भेट देऊ शकता. आमची टीम आपल्यासाठी सज्ज आहे, तर त्यासाठी खालील दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा आणि नक्की आपल्याला भेटा.
मी वैभव कुलकर्णी, पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.